नमस्कार मंडळी, RK's recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही आणखीन RK's recipe Marathi चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल आयकनलाही प्रेस करा, म्हणजे अशाच युजफुल रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. तर चला, आज आपण बनवलेली आहे आंबावडी. तर ही कशी बनवायची अचूक प्रमाणामध्ये सर्व साहित्यासह तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाहू शकता एकदम दाणेदार अशी आंबावडी आपली बनलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे साहित्य घेतलेलं आहे 1 वाटी साखर, 1 वाटी आपल्या सुक्या खोबऱ्याचा किस, 1 वाटी आपण आंब्याचा गर आणि इथे फ्रेश दुधावरची साय घेतलेली आहे. तर आता इथे मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला सर्वात पहिले इथे सुक्या खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे, जो की मी घरगुती बनवून घेतलेला आहे. त्याचमध्ये आपल्याला आंब्याचा जो गर घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. इथे आपण साखर घेतलेली आहे, गोडी तुम्ही कमी जास्त थोडीशी करू शकता. आता यामध्ये आपल्याला ही फ्रेश दुधावरची साय घालून घ्यायची आहे आणि याला मिक्सरला सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये आपली साखरही छान अशी बारीक होते. तर आता इथे आपण सर्व साहित्य एकजीव करून घेतलेले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता याला पॅनमध्ये आपण परतवण्यासाठी टाकायचं आहे. इथे मी गॅसवरती पॅन गरम होण्यासाठी ठेवला आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं तूप टाकायचं आहे आणि संपूर्ण पॅनला आपल्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं बर्फीचं सारण जे आहे ते खाली चिकटणार नाही. तुमच्याकडे नॉनस्टिक नसेल तर तुम्हाला ही प्रोसेस नक्कीच फॉलो करायची आहे. तर पहा, हे आता पूर्ण आपण जे आंब्याचं हे आहे तो त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे मी सर्व टाकून घेणार आहे यामध्ये. इथे आपण सर्व गर जो आहे तो टाकून घेतलेला आहे आणि आता कंटिन्यू हलवत राहायचं आहे. 15 मिनिटामध्ये बर्फी तयार होते. लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला ही बर्फी बनवायची आहे. खूप मोठ्या आचेवर जर बर्फी बनवली तर करपट जळकट होते, त्यामुळे लो टू मीडियम आचवरतीच आपल्याला ही बर्फी तयार करून घ्यायची आहे. शकता अशा पद्धतीने मी कंटिन्यू हलवत हलवत आपली बर्फी जी आहे ते आपल्याला इथे पाहू शकता. आता बॅटर आपलं आणखीन थिक झालेलं आहे. तर आपल्याला असं बर्फी व्यवस्थित व्हावी यासाठी आणखीन थोडंसं परतणं गरजेचं आहे, त्यामुळे याला आणखीन आपण 5 मिनिटं परतून घेणार आहोत. इथे आपलं बर्फीचं बॅटर जे आहे ते एकदम व्यवस्थित परतलेलं आहे. जेव्हा आपण कढईपासून उचलतोय तेव्हा अलगद आपलं जे बॅटर आहे ते कढईला सोडत आहे किंवा खालची बाजू त्याची पांढरी पडत आहे. पांढरी पडली की समजून जायचं की आपलं बॅटर अगदी परफेक्ट बर्फीच्या लायक झालेलं आहे. तर पहा, अशा पद्धतीने कढईला सोडत आहे, खालची बाजूही पांढरी होत आहे. तर आपलं परफेक्ट असं बर्फीचं सारण जे आहे ते तयार झालेलं आहे.
तर आता 1 मिनिटभर पुन्हा एकदा मी याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. सर्व आपल्याला कढईचं काढून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता एका ताटाला इकडे तूप लावून ठेवायचं आहे. इथे मी एका डिशला तूप लावलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ही बर्फी सेट होण्यासाठी टाकून घ्यायची आहे. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला बर्फी सेट करून घ्यायची आहे. पहा, इथे मी सर्व सारण जे आहे ते काढून घेतलेलं आहे. आता याला उलथण्याच्या किंवा कशाच्याही साहाय्याने तुम्ही त्याला व्यवस्थित एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. हे थोडं गरम असल्यामुळे लगेच उलथण्याला चिटकत आहे, तर उलथणं क्लीन करून त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपलं बर्फीचं बॅटर जे आहे ते अजिबात उलथण्याला चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने चोपडं करून घ्यायचं आणि पूर्ण बॅटर जे आहे ते एकसारखं ताटामध्ये पसरवून घ्यायचं. पहा, अशा पद्धतीने आपल्याला एकसारखं जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे. अलगद उलथणं वडलं की अगदी पसरल्या जातं आणि चिटकतही नाही. तर इथे मी सर्व जे आहे ते एकसारखं पसरवून घेतलेलं आहे. याला 10 मिनिटं आता आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आता आपण हे सारण असंच 10 मिनिटं थंड होऊ देणार आहोत. 10 मिनिटांनंतर याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे. जास्त थंड झाल्यास तुमच्या वड्या पडणार नाहीत, त्यामुळे इथे या स्टेजला आता आपलं 10 मिनिटं झालेली आहेत, सारण बऱ्यापैकी थंड झालेली आहे. तर आता इथे पहा, उलटण्याच्या साहाय्याने आपल्याला ह्या सर्व वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे. आता उलटणं आपल्याला अगदी अलगद अलगद अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे आहेत, पाहू शकता. आता याला आपल्याला सेट होण्यासाठी 1 तासासाठी असंच ठेवू द्यायचं आहे. 1-2 तुम्हाला जेवढा वेळ असेल तेवढी बर्फी छान सेट होते. तर आपली 1 तासानंतर छान अशी बर्फी सेट झालेली आहे, जे की तुम्ही पाहू शकता. मस्त रसरशीत दाणेदार अशी बर्फी तयार झालेली आहे. तर हे पहा, अलगद आपल्याला चाकूच्या साहाय्याने बर्फ्या काढून घ्यायच्या आहे. पाहू शकता, मस्त दाणेदार अशी रसरशीत आपली बर्फी तयार आहे. इथे पाहू शकता. जर तुम्हाला बर्फीची प्रोसेस आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर RK's recipe चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून जावा, म्हणजे असेच युजफुल रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. पाहू शकता, आकर्षक बर्फी तयार आहे. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा.